मी दररोज कीर्तनाच्या माध्यमातून सांगतो मुलगा कसा घडवायचा मुलाला संस्कार कसे द्यायचे हे बापाच्या हातात नाहीये मानवी जीवनातले पहिले जर सद्गुरु गुरु, गुरु कोण असत आपली आई आहे मुलगा दारू पेतो हे बापाच्या अगोदर आईला माहित असत कारण की संध्याकाळी बारा वाजता पोरग दारू पिऊन ज्यावेळेस घरी येतात त्यावेळेस दारू उघडायला बाप नाही जात आई जाते पण लेकरू एकूण तर असतं आईला वाटतं जर आपण बापाला सांगावं तर बाप मारल काही पूर्व कमी जास्त करेल म्हणून सर्व पोरांसाठी पैसे कमवण्यापेक्षा पोरांसाठी धुरे कोरण्यापेक्षा पोरांसाठी जमिनी घेऊन ठेवण्यापेक्षा पोरांसाठी संस्कार कमवा तर शंभर टक्क्या पैकी चाळीस टक्के म्हातारे पोरायच्या दुःखानं दुःखी की ज्यांच्यासाठी आम्ही धुरे कोरले ज्यांच्यासाठी आम्ही चारा चोरलाय ज्यांच्यासाठी आम्ही एवढं सगळं काही केलं आणि हे पोर शेवटी आम्हाला भाकरी सुद्धा घालत नाही बाप चकावर सही करत नाही म्हणून हजारो बापाला पोरांनी मारलेले असे नावासहित नाव सांगू शकतो मी तुम्हाला <laughs> बापांना सुद्धा माझी विनंती तुम्ही जर हुशार असाल तर मरेपर्यंत पोराच्या नावावर सातबारा नका करू हुशार बापाने मरेपर्यंत बँक अकाउंट पोराला सांगायचं नाही नाही ते आग थकापून नेतील झोपेत तुमचा काय कापून नेतील आंग थकापून नेतील पण संसारिक लोक एवढे हलकट आहे महाराज वृद्धाश्रम मध्ये काही के मायबाप काम करतात ज्या पोराने वृद्धाश्रम मध्ये आपल्याला टाकले ना त्या आश्रम मध्ये तिथं जर काम केलं तर तिथं रोज भेटतो चार रुपये दहा रुपये पाच रुपये शंभर रुपये आणि तिथं काम करतात आणि तिथं हजार दोन हजार रुपये गोळा झाले की आपल्या लेकरायला पाठवतात <laughs> प्रेम करावं माय बापांनी पोरावर करावं करू नये असं नाहीये पण ज्यांच्यासाठी एवढं वैभव उभं कळायचं ते जर म्हातारपणात काढून देत असेल तर असं समजा ना ते पोर मायबाप तुमच्या पोरं मेलेलेच आहे असं समजा अजून सुद्धा या देशामध्ये असे काही काही आश्रम आहे कि त्या आश्रम मध्ये दोन टाईम जर रामकृष्ण हरिबद्ध देवाचं चिंतन केलं तर तिथं दोन टाइम जेवण्याची व्यवस्था आहे तुमच्या राहण्याची व्यवस्था आहे तुमच्या कपड्याची व्यवस्था आहे तुमच्या झोपण्याची व्यवस्था आहे पण यांना संसारात लाता खायची सवय त्यांना आश्रमात झोप कशी झोपकशील ज्यांना संसारात लाता खायची सवय ज्यांना संसारात अपमान करून घ्यायची सवय अरे गल्लीत पोरान मारलं तरी बाप दुसऱ्या दिवशी म्हणतो जाऊ दे अरे फाशी येड्या पोरग गल्लीत तुला मारताय तू म्हणतो आपलेच होत आहे आपलेच दाते गल्लीत पोराने मारून सुद्धा जो बाप संसारात याला हालकटाचा महामेरू म्हणलं तर चालेल ना निर्लज्जाचा महामेरू किती किती संसारात अपमान होत्या कितीही संसारात अपमान होत्या कोडग्या कोडग्या लाज नाही आणि कालचा कोडगा म्हणून संस्कार हा जीवनातला सगळ्यात मोठा दागिना आहे काय अरे संस्कार ज्या माणसाकडे त्या माणसाकडे पैसे नसू द्या त्या माणसाकडे कपडे फाटलेले असू द्या त्या माणसाकडे जमीन नसू द्या तो जेवढ्या मस्तीत जीवन जगतो तेवढा संस्कार ही पन्नास अकरा वाला सुद्धा जगू शकत नाहीये प्रॉपर्टी एवढी आहे की पन्नास शक्क जमीन आहे पण समाधान अजिबात नाही ना सहा वाजले की माय घायबरती सहा वाजले की बाप भरतो सहा वाजले की बायको घायवरती कि बावळ कधी दारू पिऊन येईल यांना दिवाळी कळत नाही दारू पिणारे माणसं हे असून नसल्यासारखे ते मेल्यानंतर फक्त लोक काय म्हणतील म्हणून सुतक धरायचं मिळालं तर धराव बी वाटत नाही महाराज कारण त्यांना जीवनभर ज्याला कधी बायकोचा आधार नाही ज्याला कधी लेकर बाळ कळले नाही ज्याला मुलगी कळली नाही ज्याला नातेवाईक कळले नाही आणि अशा माणसासाठी काय रडायचं काय सुतूक धरायचं हो ते कुत्र मेल की जसं समजायचं समजायचं दारुड पेलं की काही नसतं महाराज कुत्र्यासारखं ज्यांचं जीवन आहे अरे एवढा सुंदर नर्दे प्राप्त होऊन ज्याला जीवन जगण्याची आकलली त्या माणसाचं दुःख तरी काय मानायचं अजिबात नाही काही लोक म्हणतात महाराज बरं झालं हे मेल काय म्हणतात लोक बरं झालं मनी महाराज कपाळाचं कुंकू गेलं लोक म्हणतात नवरा मेला पण याचा असूनच काही फायदा नव्हता ना नसल्यानंतर आनंदात सुखी जीवन जगतात अरे आपल्या घरच्यांनी आपल्या मरणाची वाट पाहावी आपल्या घरच्यांनी आपल्या मरणासाठी नवस करावा नातेवाईकांनी आपल्या मरणासाठी नवस करावा लेकरा बाळाने आपल्या मरणासाठी नवस करावा माझी तरी विनंती एवढं वाईट जीवन माणसाला जगूच नाही घरा स्वाभिमानी माणसाने कुपी भर घ्यायचं ते बी झोपीत लोकांना सांगायचं सुद्धा मस्त गरम चहा करायचा पाटील त्यात टाकायचं मस्त दोन ग्लास घ्यायचे आणि अंगावर गोदडी घेऊन झोपायचं सांगायचं सुद्धा मला खाण्यात नाही का एवढा अपमान होण्यापेक्षा मेलेलं चांगलं आहे ना म्हणून संस्कार हा जीवनातला सगळ्यात मोठा दागिना आहे मायानो म्हणून लक्ष देऊन ऐका पैसा नाही कमवला तरी चालेल काय पैसा कमवून करतो तो पैसा तुमच्या कामीच पडत नाही तर कमवून फायदा काय तो संस्कार कमव परमार्थामध्ये अरे आळंदीला मुलगा गेला संस्थेमध्ये मुलगा गेला हे बघा संत चोखोबर आहे भक्ती सेवा आश्रम आहे बाबा इथे पैसा कमवण्याचं ज्ञान नाही देणार बाबा तुम्हाला कधीच सांगणार नाही की पैसा असा कमव पैसा तसा कमव पण जीवन जगण्याचं ज्ञान तुम्हाला फक्त आश्रमातच मिळेल गाड्यां जीवन जगण्याचं ज्ञान फक्त तुम्हाला आश्रमात मिळेल तुमच्या गावामध्ये तुम्हाला कधीच कोणताच माणूस म्हणणार नाही दारू पिऊ नको हे वाईट वागू नको हे चोऱ्या करू नको हे मांसाहार करू नको त्यांना तास वाटत दारू प्याव हे नालीत लोळले पाहिजे हे तुमच्या आणि माझ्या जवळच्या लोकांची अपेक्षा असती पण आश्रमात जर एखादा दारूड्या गेला तर त्यांच्या मुखातून पहिला शब्द निघतो हे बाळा अरे दारू पिऊ नको चुकीच आहे साधूच्या जीवनाचं कार्यच लोकांना सुधारवणं काय कार्य म्हणून संस्कार हा जीवनातला सगळ्यात मोठा दागिना सुनीती माता म्हणते हे बाळा ऐक ना काय आहे ना शिवंत मांडीवर जाऊन बसतो रे अशा मांडीवर जाऊन बस की तुला परत कधीच कोणी उठवणार नाही कोणी आई ती कोणाची मांडी देवाची कुठं असतो देव जंगलात असतो पाच वर्षाचा चिमुकल लेकड देवाला भेटण्यासाठी जंगलात निघालय आईला सांगितलं आई मी पाच वर्षाचं लेकरू मला भूक लागली नंतर काळजी करू नको तुझी सगळी मनोकामना देव पूर्ण करेल पाच वर्षाचा लेकरू जंगल जंगलाच्या दिशेने निघाला नाराजी भेटले नारायण हे बाळा कुठे चाललास माझ्या आईने सांगितलं जंगलामध्ये देव असतो आणि मी देवाच्या भेटीला वेडा झालास का तू जंगलामध्ये हिंसर पक्षी असतात वाहक असतात सिंह असतात नाश्ता म्हणून तुला खाऊन घेतील तर ध्रुव बाळाच्या मुखातून एक वाक्य खूप सुंदर निघल ध्रुव बाळ म्हणले हो तुम्ही नाराजी नाहीये तुला कळत नाही का हे विना दिसतोय एवढी मोठी शेंडी आहे देवाचं भगवंताचं चिंत नाही नाही तुम्ही नाराजी नाहीये असं का बोलतो बाळा कारण की माझ्या आईने मला लहानपणी शिकवलं की ज्यांना नाराजी भेटले त्यांना देव भेटतो आणि तुम्ही तर मला देवाच्या भेटीला तुम्ही तुम्ही घरी जा ध्रुव बाळाची ती उत्कंठा ध्रुव बाळाचं भगवंताविषयी असणारे निष्ठा प्रेम पाहिल्यानंतर नाराजीच्या सुद्धा मुखात डोळ्याला धारायला लागल्या हे बाळा पण देवाचं नाव तुला माहिती आहे का मला काहीच माहित नाहीये मला मग कोणता मंत्र मग नाराजीने ध्रुव बाळाला जो मंत्र दिला तो किती गोडे पहा ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय प्रभु वासुदेवाय वसुदेवा वासुदेवा ओ नमो भगवते वासुदेवा भगवते वासुदेवा ओ नमो भगवते वासुदेवा भगवते वासुदेवा वासुदेवाय प्रभु वासुदेव Sudeva, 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 Sudeva,